देवघरामध्ये देवांची मांडणी, देवघरामध्ये देव किती असावे, देवघर कोणत्या दिशेला असावं, देवघर कसं पाहिजे, किती पायऱ्याचं पाहिजे, त्याची माहिती बघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. जशी आपली वास्तू वास्तूनुसार पाहिजे, योग्य दिशेला किचन, योग्य दिशेला देवघर, बेडरूम योग्य दिशेला जर असेल तर त्या वास्तूमध्ये आपल्याला सुख लाभत असतं, त्या वास्तूमध्ये आपल्याला सुख समृद्धी आणि लाभत असते आणि कोणते संकट दुःख आपल्यावर येत नाही. आणि तुमचं तसंच मग देवघर पण असतं. देवघरामध्ये जर तुमचं देवघर व्यवस्थित असेल, देव व्यवस्थित असतील तर तुम्हाला त्या देवपूजा केल्याचं फळ, सेवा केल्याचं फळ तुम्हाला मिळत असतं. तर प्रथम सर्वप्रथम देवघरामध्ये किती देव असावे, देवघर कोण कोण देव कोणकोणते असावे, किती पायऱ्याचं देवघर असावं त्याची माहिती बघूया. तर बघा, सर्वप्रथम देवघर हे लाकडाचं असावं, इतर कोणतंही देवघर नसू नये. बरेच जण काय करतात की बांधकामाच्या वेळेस देवघरसुद्धा बांधून घेतात, म्हणजे छोटंसं देवघर विटीचं वगैरेच बांधतात, तसंही देवघर नसू नये. देवघर हे लाकडीच असावं, मग सागवनी लाकडाचं देवघर असावं, छोटं का होईना पण लाकडाचं देवघर असावं. घरामध्ये देवघर हे ईशान्य दिशेलाच असावं, कारण ईशान्य दिशा ही देवांची असते आणि ईशान्य दिशेलाच देवघर असावं. त्याच्यानंतर आपल्या देवघर जे आहे ते किती पायऱ्याचं असावं, तर देवघर हे एक तर तीन पायऱ्याचं असावं किंवा पाच पायऱ्याचं देवघर असावं. तर पायरीनुसार देवांची मांडणी कशी करायची, तर त्याच्या अगोदर आपल्या देवघरामध्ये कोणकोणते देव पाहिजे. तर तुमच्या देवघरामध्ये जर एकपेक्षा अनेक मूर्ती असेल तर त्या नसू नये. आता गणपतीची जर मूर्ती तुमच्याकडे आहे, एक आहे, त्याच्या व्यतिरिक्त अजून आहे, दोन आहेत, तर अशा मूर्त्या नसू नये. देवघरामध्ये एकच मूर्ती असावी. त्याच्यानंतर पोकळ देवघर, पोकळ देव कधीच नसू नये. पोकळ म्हणजे काय, तर बघा आपल्याला वरून असे छान दिसतात पण आतून ते पोकळ असतात, म्हणजे वजनाला पण ते हलके लागतात. आतून पोकळ असल्याच्याने त्याचं वजन कमी असतं, त्याच्यामुळे ते देवघर नस ते देव नसू नये. देव हे भरीव असावे आणि खंडित देव नसू नये. खंडित म्हणजे काय, तर त्या देवांना थोडंसं काहीतरी झालेलं आहे, कुठेतरी छिद्र पडलं आहे, कुठेतरी मूर्ती चमटलेली आहे, कुठेतरी दबलेली आहे आणि खूप दिवसाची मूर्ती आहे म्हणून तिचे तिला नाक नाही, डोळे नाही. म्हणजे आपण काय करतो की देव घासत राहतो नेहमी नेहमी, मग त्याचा चेहरा काय होतो की प्लेन व्हायला लागतो, डोळे वगैरे ते निघून जायला लागतात. मग तसे पण देव तुमच्या घरामध्ये देवघरामध्ये नसू नये.
एकपेक्षा अधिक मूर्त्या असतील किंवा मूर्त्या भंगलेल्या आहेत, मूर्त्या पोकळ आहेत, तुमच्याकडून त्यांची काही सेवा होत नसेल तर अशा मूर्त्यांचा काय होतं की आपण आपल्याला दोष लागत असतो. त्याच्यानंतर आपल्या देवघरामध्ये बघा किती देव असावे, तर एकतर रंगनाथ सर्वप्रथम सर्वांच्या देवघरामध्ये असतोच. त्याच्यानंतर अन्नपूर्णा माता ही सुद्धा आपल्या देवघरामध्ये असावी. त्याच्यानंतर गणपती बाप्पा ते सुद्धा असावे, विठ्ठल रुक्माई, तुमची कुलदेवी, कुलदैवत आणि त्याच्यानंतर महाराज, महाराजांची मूर्ती फोटो ती असावी, महादेवांची पिंड असावी. त्याच्यानंतर शंख, घंटी, कासव आणि नंतर मग ते जे काही यंत्र आहेत. आता तुमच्याकडे कोणकोणते यंत्र आहेत, कारण यंत्र श्रीयंत्र तसं तर पाहिजे, कुबेर यंत्र पाहिजे, रुद्रयंत्र पण पाहिजे आणि आता नवीन जे आलेले आहे ते चक्रराज यंत्र असतील तर हे यंत्र पण आपल्याला लागतातच, कारण नेहमी आपण त्याच्यावर सेवा करत असतो. तर देवांची मांडणी कशी करायची, मोजकेच देव पाहिजे, खूप जास्त देवांचा गोंधळ पण नसू नये. जितकं देवघरामध्ये तुम्ही गर्दी करताल तितकं तितकं तो आपण गोंधळून जातो. त्याच्यामुळे देवघरामध्ये जास्त देव नसू नये, मोजकेच असावे, सुटसुटीत देव ठेवायचे. तर देव घरामध्ये देवघर देव कसे ठेवायचे, तर जी पहिली पायरी असते सुरुवातीला पहिली पायरी, तर पहिल्या पायरीवर मध्यभागी महाराजांची फोटो किंवा मूर्ती ठेवायची पहिल्या पायरीवर. त्याच्यानंतर महाराजांचा, आता पहिल्या पायरीवर आपण महाराजा महाराजांना स्थान दिले, तर महाराजांचा डावा हात, महाराजांच्या डाव्या हाताला आणि आपल्या उजव्या हाताला तुमची कुलदेवी, तुमची जी काही कुलदेवी आहे तिचा टाक ठेवायचा. आणि एखादी जर ग्रामदैवत वगैरे जर असेल तर तिचा पण टाक फोटो तुम्ही ठेवू शकता. तर महाराजांच्या डाव्या हाताला ठेवायचा आणि उजव्या हाताला महाराजांच्या उजव्या हाताला कुलदैवत यांचा टाक ठेवायचा. त्याच्यानंतर हे झालं दुसऱ्या पायरीवर. दुसऱ्या पायरीवर महाराजांच्या डाव्या हाताला बाळकृष्ण ठेवायचा, त्याच्यानंतर गणपती बाप्पा ठेवायचे आप महाराजांच्या आणि आपला उजवा हात येतो. त्याच्यानंतर महाराजांच्या डाव्या हाताला अन्नपूर्णा आणि महादेवांची पिंड हे ठेवायचे. त्याच्यानंतर तिसरी पायरी, तिसऱ्या पायरीवर आपण महाराजांच्या डाव्या हाताला, आता तुमच्याकडे यंत्र असतील तर महाराजांच्या डाव्या हाताला तुम्ही कुबेर यंत्र ठेवा, रुद्रयंत्र ठेवा. त्याच्यानंतर महाराजांच्या उजव्या हाताला तुम्ही विठ्ठल रुक्माई ठेवा. त्याच्यानंतर तुमच्याकडं यंत्र असेल श्रीयंत्र ते ठेवा. आणि जर तीन पायऱ्याचं देवघर असेल तर मग त्याच्या खाली तुम्ही चक्रराज यंत्र वगैरे ठेवून द्यायचं. हे अशी देवांची मांडणी करायची. नंतर मग तिथे शंख, घंटी, शंख शंख पाणी पाण्याने भर भरून ठेवायचा आणि त्याचं तोंड हे उत्तरेकडे करायचं, कारण लक्ष्मीची जी दिशा आहे ती उत्तरेकडे असते, त्याच्यामुळे त्याचं तोंड उत्तरेकडे करायचं, पाणी भरून ठेवायचं शंख.
जो वाजवायचा शंख नाही, पाणी भरून ठेवायचा शंख आपण देवघरामध्ये ठेवत असतो आणि नित्यनियमाने त्याची पूजा करत असतो. कारण इतर पूजेमध्ये कोणता आता लक्ष्मीपूजन येईल आपल्या लक्ष्मीपूजनामध्ये तो लागतो. इतर कोणत्याही पूजाशिवाय शंख आणि घंटीशिवाय पूजा पूर्ण होत नाही, त्याच्यामुळं आपल्याला ते लागतं. त्याच्यानंतर रोज तुपाचा जर दिवा लावित असाल तर आपल्या डाव्या हातात तुपाचा दिवा लावायचा आणि तुप तेलाचा जर लावित असाल तर मग आपल्या उजव्या हाताला तेलाचा दिवा लावायचा. तर समोर रांगोळी वगैरे काढायला जागा ठेवायची आणि देवांनासुद्धा यायला जायला जागा ठेवायची. म्हणजे खूप असे चिटकून चिटकून देव ठेवायचे नाही, सुटसुटीत देव ठेवायची आणि मधात थोडीशी वाट राहू द्यायची, जेणेकरून देवांना यायला जायला आपण कसं आपल्या घराला रस्ता असतो असतो तसं देवघरामध्ये देवांनासुद्धा रस्ता एक ठेवायचा. असे सुटसुटीत देव ठेवायचे. त्याच्यानंतर आपण आपल्या आता मूर्ती जर असेल तर मूर्तीवर रोज अभिषेक करा. आता बघा, पंचोपचार अभिषेक तुमच्याकडून नसेल होत तर साधा श्रीसुक्त पुरुषसुक्त एक एक वेळेस म्हणून अभिषेक करायचा. मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची, हिना अत्तर वगैरे लावून महाराजांना छान अष्टगंध वगैरे लावायचा, मूर्ती ठेवून द्यायची. त्याच्यानंतर आता नेहमी ह्या देवांच्या सेवा करत राहायचं. आता अन्नपूर्णा मातेंची नेहमी पौर्णिमेला तिची पूजा करायची, अभिषेक करायचा, शुक्रवारी करायचा. त्याच्यानंतर महादेवांची पिंड, रुद्रसेवा आलीच. त्याच्यानंतर आपली कुलदेवी, तिची पण सेवा आपण करत राहतो, कुलदैवत त्यांची सेवा करत राहतो. आपले बाळकृष्ण एकादशीला त्यांच्यावर आपण अभिषेक करतो. त्याच्यानंतर गणपती बाप्पा संकष्ट चतुर्थी आपण त्याच्यावर अभिषेक करून त्यांची पूजा करतो. आता कुबेर यंत्र झालं, त्याच्यावर आपण सेवा करतो. श्रीयंत्रावर सार वारंवार आपण सेवा करत राहतो. चक्रयंत्रावर आपण वारंवार सेवा करत राहतो. रुद्रयंत्र त्याच्यावर रुद्र करतो. विठ्ठल रुक्माई आपण एकादशीला वगैरे त्यांची मूर्तीवर अभिषेक वगैरे करतोच. म्हणजे हे जे काही आपल्याकडे मूर्ती आहेत किंवा देव आहेत त्याच्यावर आपण वारंवार सेवा करत राहतो आणि आपल्याकडून त्या सेवा होत राहतात. म्हणजे सणा सण म्हणा, वार म्हणा, आपल्याकडून त्याच्याकडून त्यांच्या सेवा होतात. पण तुम्ही जर खूपच सारखं तुमच्या देवघरामध्ये देव करून ठेवले मग तुमच्याकडून त्यांच्या सेवा होत नाही आणि मग काय होतं की आपल्याला सुधरत नाही काही, आपल्या घरामध्ये थोडीशी गडबड होऊन जाते, आपल्याला दोष लागत असतो. त्याच्यामुळे देवघरामध्ये मोजकेच देव असावे, जेणेकरून आपलं मन शांत राहतं आणि मन स्थिर राहतं आणि कोणतीही गडबड गोंधळ आपल्याकडून होत नाही. आणि ज्या त्या जेव्हा देवांची सेवा होत असेल तरच ते देव ठेवा, अन्यथा विसर्जन करा. खंडित देव ठेवू नका, खंडित मूर्ती ठेवू नका, देवीचा टाकच ठेवा, देवीची मूर्ती ठेवू नका. तुमच्याकडे तुळजापूरची तुमची कुलदेवी तुळजापूरची देवी जर असेल आणि तिची मूर्ती जर असेल तर बघा, तुळजापूरच्या देवीच्या मूर्तीला पाठ नसते, तसे देव आपल्या देवघरामध्ये ठेवायचे नसतात. सहसा देवीचा टाकच असावा. पित्र जर तुमच्याकडे पित्रांचा टाक असेल आता तुमचे पूर्वजापासून जर तुमच्याकडे देवघरामध्ये पितरांचा टाक ठेवत असतील तरच तुम्ही ठेवा, मनाने वगैरे ठेवू नका. जर तुम्हाला ठेवायचा असेल तर तुम्ही कोणाला विचारून ठेवू शकता. मग टाक कुठे ठेवायचा, तर सर्वात खालच्या पायरीला आपल्या उजव्या हाताला टाक ठेवायचा पितरांचा, आणि त्यांची पण सेवा वारंवार करत राहायचं. देवघरामध्ये पितरांचा फोटो वगैरे ठेवत नाही, फक्त टाकच ठेवतात. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये इतर कोणतेही फोटो ठेवायचे नाही. वा मागच मी तुम्हाला सांगितलं की फोटो जी सेवा होत असेल ते फोटो, ग्रंथ हे ठेवायचे आहे. ज्यांची सेवा होतच नाही आहे आणि नुसतं आपण आणून ठेवले, ठेवू नका, विसर्जन करून टाका. का विसर्जन कसं करायचं, तुमच्याकडे मूर्ती आहे, काही फोटो आहे, त्याचं विसर्जन कसं करायचं, तर काय करायचं, दही भाताचा नैवेद्य करायचा, एक श्रीफळ घ्यायचं, त्याची सेंडी काढायची आणि पूर्ण देव एका सोयीनं असे म त्यांची म्हणजे मांडून ठेवायचे. त्यांना त्यांची पंचोपचार पूजा करायची, अष्टगंध, हळद, कुंकू, फुलं, धूप, दीप, अक्षदा वाहून पंचोपचार पूजा करायची आणि त्यांची माफी मागायची. आपल्याकडून त्यांची आता सेवा होणार नाही आहे, त्याच्यामुळे त्यांची माफी मागायची आणि कुठेतरी पाण्यामध्ये त्यांचं विसर्जन करायचं. चांगल्या पाण्यात करा आणि तिथे जिथे तुम्ही विसर्जन करायला देव नेतान तेव्हा तो दही भाताचा जो नैवेद्य आहे तो, ते जे काही श्रीफळ घेतलेलं आहे ते सगळं एकत्र तुम्ही तिथे वाहून द्यायचं आणि त्यांची परत एकदा माफी मागायची. असं तुम्ही करू शकता. तुमच्याकडे जर अधिक म्हणजे एकपेक्षा अधिक मूर्त्या जर असतील किंवा खंडित वगैरे मूर्त्या झालेल्या असतील तर हे उपाय तुम्ही करू शकता. तर अगदी अगदी सुटसुटीत देवघर असावं. देवघराला देवघराला कळस नसू नये, कळस असलेलं देवघर आपल्या घरा घरी ठेवू नये. तर आपण देवघरावर पिरॅमिड ठेवतो, कळस घर देवघराला नसू नये, फक्त मंदिरालाच कळस असतो. आपलं केंद्र कुठेही तुम्ही केंद्र जा स्वामी समर्थांचं केंद्राला कळस नाही आहे, त्याच्यामुळे आपण आपल्या देवघरालासुद्धा कळस करायचा नाही आहे. असेल तर त्याला त्याचा त्याला काढून टाका आणि नसेल तर त्याच्यावर पिरॅमिड ठेवून द्या. तर I hope तुम्हाला कळालं असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांची आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.